आज रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने महानगरपालिका कार्यालयासमोर विक्की भालेराव, नितीन साळवे आणि अमोल शेजूळ यांच्या ज्या मागण्या आहेत, रमाई घरकुल योजनेअंतर्गत जे घोटाळा करणाऱ्या अर्पणा थेटे व उप अभियंता आणि इतर कर्मचारी आणि शहरातील समाजातील दलाल स्वयंघोषित नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी यांची प्रमुख मागणी आहे. समाजासाठी खूप काही योगदान दिलेलं आहे, कारण ते त्यागमूर्ती माता रमाई यांच्यामुळेच आज समाज आज घडलेला आहे खऱ्या अर्थानं. आणि हेच आपल्या शहरातले जे बांडगुळ जे आहेत दलाल लोक, यांना मी सांगू इच्छितो, हे उपोषण हटणार नाही. कोणी किती आलं तरी हे जे बसलेले आहेत उपोषणकर्ते यांना आमच्या पक्षाच्या वतीने एक समाज बांधव म्हणून, एक भाऊ म्हणून यांच्या पाठीशी, यांच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही बसलेलो आहोत. आणि यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यांच्या सोबत जन आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडण्यात येईल. श्रीकांतजी आणि अतिरिक्त आयुक्त रणजितजी पाटील यांनी याची नोंद घ्यावी. पूर्ण समाज एकत्र येऊन रस्त्यावर उतरेल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख दिनेश गवळे, सुनील खरात, युवा शहर अध्यक्ष आश्रत लखपती, ज्येष्ठ नेते प्रकाशजी घोरपडे या ठिकाणी उपस्थित राहून यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
गेल्या 3-4 दिवसापासून उपोषण करत आहेत असे आमचे विकी भालेराव, नितीन साळवे आणि अमोल शेजोळ. हा विषय रमाई घरकुल योजनेमध्ये घोटाळा करणाऱ्या अपर्णा थेटे व अभियंता, इतर कर्मचारी, स्थानिक सामाजिक जे कोणी नेते असतील त्या सर्वांवर योग्य होऊन सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाचा युवा शहर अध्यक्ष हर्षद लखपती या नात्याने पूर्ण पाठिंबा आहे.